नमस्कार, मी बोलते आहे गुड्डीबाई किन्नर, अमरावतीहून, निंबोरा बडनेरा. मा आता जी विधानसभाची निवडणूक आहे, मतदान आहे, ह्या मतदानात माझी इच्छा आहे, जसं आम्ही किन्नर लोक आहे, आम्ही पुढं जाऊ शकतो, आम्हाला मतदान करण्याचा अधिकार आहे आणि मला खूप छान वाटते की आम्हाला अधिकार तो भेटलेला आहे. मला पण असं वाटते की आम्हाला हा अधिकार भेटला आहे. आता ही आम जनता आहे, जसं स्त्री आणि पुरुष आणि किन्नर. आता किन्नरांना खूप उत्सुकता वाटते की आम्ही पण मतदान करू बा. तर माझी हीच इच्छा आहे की अमरावती वि विधानसभेचं जे मतदान आहे आपल्या अमरावतीमध्ये, त्या सगळ्या सगळ्यांनी हे मतदान केलं पाहिजे आणि हे खूप महत्त्वाचं आहे. वेळात वेळ काढून आपलं एक मत खूप आपल्या देशाचं भविष्य तव्य बदलू शकते. तुम्ही एक वोट द्या, माझी ही इच्छा आहे.